खबरबात मतदारसंघाची या विशेष प्रोग्राममध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच संघटनात्मक जे कार्यकर्ते आहेत आणि मतदार आहेत ते आपल्यासोबत आलेले आहेत, जुडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मतदारसंघामध्ये नेमका कौल कुणाचा. महायुतीचा उमेदवार इथे राजश्री पाटील या मैदानात उतरलेले आहेत, तर दुसरीकडून शिवबाठा गटाकडून जे आहे ते संजय देशमुख यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. त्याच अनुषंगाने BSP Bahujan Samaj पार्टीकडून हरिभाऊ राठोड हे मैदानात उतरलेले आहेत. या मतदारसंघामध्ये वंचितचा जो उमेदवार आहे तो बाद झालेला आहे, त्यांची याचिका जी आहे ती कोर्टामध्ये फेटाळण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण अनुषंगाने आपण या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण नेमकं जाणून घेणार आहोत की लोकांचं मत काय आहे, कार्यकर्त्यांचं मत काय आहे आणि काय अनुषंग घेऊन ही निवडणूक सुरू होणार आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण बीजेपीकडे जाऊया. मला सांगा, तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ता आहात, नेमकी ही जी निवडणूक आहे राजश्री पाटील यांना ही उमेदवारी दिलेली आहे, ती बाहेरचा उमेदवार म्हणून असं सुद्धा बोलण्यात आलं होतं आणि ते यवतमाळची लेक आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि मी निश्चितच निवडून येणार, यावर काय सांगा?
या ठिकाणी बाहेरचे उमेदवार म्हणणं हा मुद्दा चुकीचा आहे, कारण या लोकसभा मतदारसंघाचं पहिल्यांदा असं इतिहास राहिलेला आहे की काश्मीरमधले जे नेते होते त्यांना सुद्धा आपण इथे निवडून दिलं होतं आणि ही तर यवतमाळची लेकबाळ आहे आणि नांदेड जिल्ह्याची सून आहे, त्यामुळे बाहेरील उमेदवार म्हणणं हे कदापि योग्य नाही आहे आणि उमेदवार आमचीच निवडून येणार आहे, कारण ही निवडणूक काही रस्ते, नाल्या, पूल यावर नाही आहे, तर देशाची नीती ठरवणारी, आंतरराष्ट्रीय गोष्टी ठरवणारी आणि भारताचं स्थान कसं उंचावेल जगामध्ये यासाठी हे इलेक्शन आहे. तर प्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण नगरसेवकाकडून ज्या आशा करतो, अपेक्षा करतो, तर त्या मुळीच एका खासदाराकडून केल्या जाऊ शकत नाही. संसद ही देशासाठी असते आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, हे माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
निश्चितच बाहेरचा उमेदवार जो आहे गुलाम नबी आझाद यांना सुद्धा या मतदारसंघातून निवडून देण्यात आलं होतं. आपल्यासोबत शिवबाठा गटाचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, गुलाम नबी आझादना सुद्धा निवडून दिलं होतं, राजश्री पाटील का नको आहे तुम्हाला?
राजश्री पाटील हे आमचे उमेदवार नसून आमचे उमेदवार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार श्री संजय भाऊ देशमुख हे असून आज ते अधिकृत उमेदवार आमचे आहेत. तर आता ते आम्हाला तर त्यांच्याबद्दल दुसऱ्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. फक्त आम्ही आमच्या पक्षाचं कार्य करील, आम्ही कार्य करील आणि विकासाच्या दृष्टिकोनातूनच आम्ही संजय भाऊ देशमुख यांना आम्ही होता प्रयत्न जास्त भरघोस मतानं निवडून आणायचे प्रयत्न करेल.
निश्चितच शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत. आपण शिवसेनेमध्ये होता आणि आपण नगरसेवक सुद्धा होता. आता जे आहे ते आपण शिवबाठा गटामध्ये आहात, काय सांगाल?
आज जे आपण जे शिवभट आम्ही निष्ठावान कार्यकर्ते आहे, कारण आम्हाला जे गद्दारी केलेली आहे ती आम्हाला पटलेली नाही आहे. आणि आज आम्ही यवतमाळ वाशिमचे जे आमचे अधिकृत उमेदवार आहे संजय भाऊ देशमुख यांना भरघोस मताने निवडून आणू. 2 लाख मताची आम्ही या मतदारसंघात त्यांना लीड देऊ. बस एवढंच.
निश्चितच गद्दारांना त्यांची जागा दाखवू असं सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आहे. तुम्हाला गद्दारांची भूमिका हे सातत्याने बोलल्या जात आहे, कसं वाटतंय?
संजयभाऊ देशमुख हे आमचं लेकरू पदा केलेला आहे शिवसेनेनं. हो, आता संजयभाऊ देशमुख भले शिवसेनेमध्ये, मग भाजपमध्ये, मग राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेसमध्ये, हे कुठला गद्दार आहे बा? याला पाचवा आहे का? आम्हाला गद्दार म्हणतात, हे कुठे निष्ठावंत आहे? हे कुठले गद्दार आहेत सांगा ना. अहो पहिले गद्दाराची मांडले पाहिजे ना, गद्दार कोणाला म्हणायला पाहिजेत की खरोखर बा गद्दारी केली की नाही. कुठे उड्या तर बोबाटा बोबाटा असा ना, बोबाटा बोबाटाच राहणार भाऊ. पहिले अपक्ष, आता शिवसेना, आता बीजेपी, आता कोण गद्दार सगळं माहिती त्याला.
निश्चितच शिवबाटा म्हणजे बोबाटा, काय सांगाल, काय सांगाल?
बोबाटा म्हणजे कशाबद्दलचा बोबाटा?
ज्या पक्षाची स्थापना 1966 साली झाली होती, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती, तो पक्ष आजही आमच्याजवळ आहे.
ज्या पक्षांनी सुरुवात
त्यामुळे आमचा पक्ष ओरिजिनल आहे. त्यामुळे हे जे गद्दार लोक आहे ते आमच्यावर काही आरोप करून राहिले नाही. आम्ही निष्ठावान आहे, त्यामुळे आम्ही भरघोस मताने निवडून आणू आमच्या उमेदवाराला. निष्ठावान लोक.
शिवसेना कुणाची हे सिद्ध होऊन जाईल.
50 खोके.
एकदम ओके.
निश्चितच 50 खोके एकदम ओके हे सुद्धा सांगण्यात येते. आपल्यासोबत आणखीन काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, 50 खोके एकदम ओके असा आरोप होतो?
नाही नाही, बिनबुडाचे आरोप आहे, या आरोपात काही तथ्य नाही.
निश्चितच लोकसभेच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही आणखीन कार्यकर्ते जुडलेले आहेत जे शिवसेनेमध्ये नवीन प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत अनिल ठाकूर आहे, काय सांगाल?
काय सांगायचं आहे, पुसदचे भाजपचे नेते
लोकसभेच्या अनुषंगाने बोलायचं.
हो हो, लोकसभेच्या पुसदचे भाजपचे नेते चंद्रपूरला प्रचाराला गेले, राजश्री पाटीलला मग कशाला उभं केलं?
ती घरची लेक आहे असं सुद्धा सांगण्यात येतं.
कोणी घरची लेक नाही, एकदा लग्न झाल्यावर सासरवाडी हे घर होत असते, माहेर नाही. आणि
माहेरी मुलगी जी असते ती माहेरी सुद्धा येऊ शकते, माहेर आहे तिचं मूळ घर असतं.
माहेर आली त्याचं स्वागत आहे, पण हे राजकारण आहे, जनतेची सेवा करायची आहे. हे फक्त माहेर आणि सासरवाडी नाही आपल्याला हे करायचं आहे, त्याचा माहेरी त्याचा आहे, पण हे जनतेची सेवा करायची आहे. आता आपली भावना गवळी जी आहे त्याचा माहेरी इथं होता आणि सासरवाडी इथं होती, बिचारीला तिकीट दिलं नाही, काय कारण होतं? बरं, राजश्री ताई आणि भावना गवळी यांची तुलना केली तर भावना गवळी कशात कमी आहे मला हे सांगा. 25 वर्ष जी बाई खासदार राहिली, त्याचे प्रत्येक गावात 5 माणसं तरी ओळखीचे होते, त्या बाईने 25 वर्षात काहीतरी कामं केली, हा तरी पण तुम्ही त्या बाईला डावलून या बाईला उभं करण्याचं कारण काय? फक्त ते हेमंत पाटलाला खुश करण्यासाठी.
सर्वेमध्ये त्यांचा अनुषंग जो होता तो वेगळा होता आणि त्यामुळेच बीजेपीने जे बीजेपीचा सर्वे झाला आणि शिवसेनेचा सर्वे झाला त्यामध्ये सुद्धा भावना गवळींना जे आहे ते पॉझिटिव्ह मतं मिळाली?
सांगतो ना, तुमच्या माहितीसाठी हे जे 6 आमदार आहेत आपले वाशिम ते यवतमाळ जिल्ह्यात, त्याच्यात भाजपचे 4 आणि इतर 2, या 6 जणांना भावना गवळी नको होती. भावना गवळी नको होती म्हणून या लोकांनी त्याचा काटा काढण्यासाठी हे खेळ केला. नाही तर आजही तुम्ही सर्वे करा आणि नाव द्या, भावना गवळी, राजश्री पाटील, संजय राठोड, मदन येरावार आणि राजू पाटील. सर्वात जास्त लोकांची पसंती भावना गवळीलाच आहे.
निश्चितच आमदारांची पसंती नव्हती. आपल्यासोबत आमदाराचे स्वीय सहाय्यक सुद्धा आहे ओमकारजी. ओमकारजी, काय सांगाल?
या ठिकाणी भावनाताईला द्यायचं का राजश्रीताईला द्यायचं हा आमच्या महायुतीचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. या ठिकाणी उबाठाचे जे नेते आहेत त्यांना असा काही अधिकार नाही. त्यांना भावना गवळीबद्दल खूपच प्रेम असेल तर त्यांनी त्यांना कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं, त्यांच्या पक्षात घ्यायला पाहिजे होतं आणि त्यांच्यासोबत काय न्याय अन्याय करायचं ते करायचा होता. भावनाताई या सगळ्या गोष्टीशी सहमत आहे. त्यांनी जाहीर केलं की मी महायुतीमध्ये आहे, माझी काही नाराजी होती म्हणून. आणि मला एक सांगा, 25 वर्षापासून जे खासदार असतात त्यांना थोडंफार दुःख होते, पण जेव्हा राष्ट्रीय हित पाहायला जाते तर त्यावेळेला त्यांना ते लक्षात आलं की मी थांबलं पाहिजे आणि मग त्या थांबल्या आणि यशस्वीरित्या त्यांनी आता पूर्ण याच्यामध्ये सामील झाल्या.
निश्चितच आपल्यासोबत महिला सुद्धा आहेत. त्यांनी सांगितलंय की राजश्रीताईंनी रसाळीसाठी यावं, मतदानासाठी नको.
असं नसतं. माहेरी पण आमचा हक्क आहे आणि तो हक्क शेवटपर्यंत राहतो आणि तो आम्ही शेवटपर्यंत हक्क निभावणार आणि राजश्रीताई पण त्याप्रमाणे आमचं स्वतः काम करणार आणि ही कर्मभूमी ते करून दाखवणार.
पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की जे शरद पवार असतील आणि मोठे नेते असतील त्यांनी सुद्धा पावसामध्ये एक आपलं भाषण करून एक मोठं रणसंग्राम गाजवला होता. आज आपण या यवतमाळ-वाशिम लोकसभेचा रणसंग्राम गाजवतोय. आपल्यासोबत आणखीन काही कार्यकर्ते आहे जे वरिष्ठ वकील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुम्ही लोकसभेच्या अनुषंगाने?
ही जी निवडणूक आहे ही निवडणूक पूर्णतः ज्या मुद्द्याच्या भोवती फिरायला पाहिजे त्या मुद्द्याभोवती नाही आणि विशेष करून मतदारसंघाचा जर भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा यामध्ये एवढ्या मोठ्या विस्तृत प्रमाणात असलेल्या प्रदेशात एक उमेदवार एवढ्या आपण म्हणू की बुवा ज्यांचं भारतावर अधिराज्य आहे तथाकथित, त्यांच्यामध्ये एक उमेदवार मिळत नाही आणि अशा प्रकारच्या उमेदवाराकडे जाऊन नागरिकांनी आता पर्यायाने कधी आम्हालाही जर दाद मागायची वेळ आली तर इतक्या दूर जायचं का? इथं क्वालिटी नाही का? इथल्या उमेदवारासाठी पक्ष काही करायला तयार नाही का? तर हा संभ्रम जो आहे हा संभ्रम एक नागरिक म्हणून माझ्या मनात आलेला आहे. परंतु या निवडणुकीला ज्या प्रकारे वळण दिलं जात आहे त्या प्रकारचं वळण हे लोकशाहीच्या दृष्टीनं जर आपण विचारात घेतलं तर हे योग्य नाही आणि ही निवडणूक जनतेनं आता हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत देशमुख साहेब हे विजयी होतील अशी आम्हाला दाट अपेक्षा आहे आणि आमचा प्रयत्न.
निश्चितच आपण त्यांनी सांगितलंय की राजश्री पाटील हे हिंगोलीला राहतात, आम्ही तेवढे दूर दाद मागायला जाऊ.
आता कसं आहे, ते हिंगोलीला राहतात, त्यांना तिथे दिलेलं आहे आणि आपण वडील या नात्यानं आपण मुलीला विसरू शकत नाही. मुलीचा हक्क राहते इस्टेटीमध्ये, प्रॉपर्टीमध्ये आज पण सुद्धा मुलीचं नाव आहे, तिचा हक्क आहे आणि आपण तिला परकी नाही समजू शकत. राजश्री ताई जे आहेत ते सर्वांचे आहेत आणि इथे याच्या आधी पण गुलाब नबी आझादनी निवडणूक लढलेली आहे, काश्मीरचा निवडून दिलेला आहे. त्यावेळेस जनता झोपलेली होती का? आणि आज हा विरोध कशासाठी? हा विरोध कशासाठी आहे? आज वडील आपल्या मुलीला इस्टेटीतून विसरू शकत नाही. तिचा अधिकार जे आहे ते आज पण तिच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार मांडले जाते, तिच्या प्रॉपर्टीमध्ये नाव मांडले जाते आणि तिला उमेदवारी म्हणून का नाही, तिला मत का नाही द्यायची? ती आपलीच आहे, आपल्या सर्वांची आहे आणि ती राजश्रीताई हे कमीत कमी 2 लाख नाही 3 लाखा मताने निवडून येईल.
निश्चितच 3 लाखा मतांनी जे आहे ते राजश्री पाटील निवडून येतील असा आरोप आहे, असा आशावाद आहे नागरिकांना. परंतु जी मुद्देसूद चर्चा व्हायला पाहिजे ती विस्कटलेली आहे असं राजेंनी आता सांगितलंय. काय सांगाल की मुद्देसूद जी आहे चर्चा होत नाही आहे आणि विकासात्मक बोलत नाही आहेत बीजेपी?
मला एक सांगा, विरोधकांजवळ मुद्देच नाही, त्यांना काय मुद्दे? त्यांनी त्यांचा उमेदवार कसा चांगलं काम करू शकतो या मतदारसंघात हे त्यांच्याकडे मुद्दे नाही, विजन नाही. त्यांना काय वाटतं ही मुलगी बाहेरची. अहो ही देशाची निवडणूक आहे, कोणत्या विधानसभेची नगरपालिकेची नाही, ही बाहेरची ती बाहेरची, पूर्ण देशाची निवडणूक आहे, ही देशातली आहे, बाहेरची नाही. बरं जाऊ दे, याच्याहून जास्त सांगतो तुम्हाला, विरोधकांना वाटते आमची मुलगी म्हणजे महाराष्ट्राची लेक, त्यांना इटलीवाली चालते पण जिल्ह्याच्या बाहेरची नाही चालत. देशाची निवडणूक आहे, देशाची साहेब.
निश्चितच इटलीवाली चालते पण देशाची चालत नाही. सांगा.
मी बोलतो, मी बोलतो.
मला फक्त बोलो बोलो.
इटलीवाली नवरा मेल्यावर बी भारतात राहिली. आता निवडणूक होणार आहे 26 तारखेला, 27 तारखेला राजश्रीताई याचं राहते का हरल्यानंतर ते दाखवा. लेख ही लेखच आहे, आम्ही लेखीचा विरोध करत नाही. माझ्या पोटची मुलगी आहे, कुठली आहे ती माझी आहे. इटलीवाली नवरा शहीद झाल्यानंतरही भारतातच राहिली. आता 27 तारखेनंतर तुम्ही फक्त आम्हाला राजश्रीताईला इथे दाखवा. आणि निवडणुकीचा मुद्दा आहे, कामावर बोला, तुम्ही काय केलं शेतकऱ्यासाठी ते बोला, बेरोजगारासाठी काय, भावना भावना मुली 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 या मुद्द्यावर थोडी निवडणूक होणार आहे.
निश्चितच आपण पाहू शकतो की आता आपल्यासोबत वंचितचे कार्यकर्ते सुद्धा आहे. या लोकसभेच्या अनुषंगाने आपला जो उमेदवार आहे अभिजित राठोड हा बाद झालेला आहे. आता आपण कोण्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे. आपली नेमकी भूमिका काय पक्षांतर्गत?
सर्वप्रथम तर आमचा उमेदवार हा उमेदवाराला आमचा वेळ दिला नाही, 15 मिनिटाचा वेळ दिला. 15 मिनिटामध्ये उमेदवार आमचा काही तो त्रुटी पूर्ण करू शकत नव्हता. याच्यामध्ये काहीतरी राजकीय षडयंत्र असेल, त्यामुळे आमचा हा उमेदवार बाद झाला. आणि सध्या आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आदेश आल्याशिवाय आम्ही अजून सध्या तरी कोणाला पाठिंबा देण्याचा अजून काही विचार केलेला नाही आहे. तरी या 1-2 दिवसामध्ये आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायचा ते आमचे बाळासाहेब ठरवेल तेव्हा आम्ही कोणाला तरी पाठिंबा देऊ.
हा, लोकसभेच्या अनुषंगाने काही सामान्य नागरिक सुद्धा आहे, पदाधिकारी सुद्धा आहेत, मात्र एक सामान्य नागरिक सुद्धा आहे. सामान्य नागरिकांकडून आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल लोकसभेच्या अनुषंगाने राजश्री पाटील या मैदानात आहे आणि दुसरीकडून जर बघितलं तर संजय देशमुख हे दिग्रसचे उमेदवार आहे, काय सांगाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की देशाच्या नेतृत्वाकडे पाहून विचार करून मतदान करायचं आहे. लोकसभेचा कोणताही खासदार राहिला तरी त्याला जेवढा फंड देते तेवढाच खर्च करतात ते. अखेरला देशाचं नेतृत्व लोकसभेच्या खासदाराच्या भरोश्यावर डिपेंड होते आणि त्याच्याकडे पाहून जनतेने मतदान करायला पाहिजे. नुसतं इथल्या मतदानावर डिपेंड नाही आहे. कारण गुलाम नबी आझाद इथले खासदार होते, काय केलं त्यानं? आतापर्यंत 70 वर्ष काँग्रेसची सरकार होती, काय केलं त्यानं? तर नेतृत्व कोणाचं आहे? घरामध्ये नेतृत्ववान जर माणूस असेल तर घर समोर जाईल, घरातला नेतृत्ववान माणूस नसेल तर 100 एकर शेती विकून टाकल तो. अरे आज असा विचार करा, आज असा विचार करा, आज ठीक आहे तुम्ही देसाल, संजय भाऊला निवडून देसाल, पण मला तुम्ही सांगा उद्या ते खासदार जसं आता उद्धव गटातले 40 आमदार आले इकडे, उद्या राष्ट्रवादीतले अजित पवारचे म्हणजे पुतणे आला इकडे, उद्या हे का नाही जाणार? हे का नाही जाणार? लिहून देते का निवडणूक आयोगाच्या शपथपत्रात लिहून देत आहे का खासदार की आम्ही बदलणार नाही म्हणून? निवडणूक आयोगाच्या शपथपत्रामध्ये निवडून दे.
निश्चितच निवडणूक आयोगाच्या पत्रामध्ये बदलून देणार, लिहून देणार का की ते बदलणार नाहीत म्हणून?
सगळ्यात आधी मी एवढं एक सांगतो, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे भाजपचे पदाधिकारी आहेत, माझे बंधू आहेत, माझे आमचे राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते सुद्धा इथे आहेत. मला हे नाही, मला एकच प्रश्न विचारायचा, त्यांनी स्थानिक आणि बाहेरचा मुद्दा हा फक्त भाजपवाल्यांनी तयार केलेला आहे. स्थानिकचा मुद्दा आणि बाहेरचा मुद्दा आतापर्यंत 25 वर्षापासून खासदार भावनाताई गवळी या ठिकाणी खासदार होत्या. आता काकांनी मला असं सांगितलेलं आहे या ठिकाणी की काका म्हणतायत की बा 70 वर्षापासून भारतामध्ये काहीच झालं नाही. अरे सुईपासून विमानापर्यंत इथं सगळ्या गोष्टी बनल्या, त्या गोष्टी काँग्रेसनेच केलेल्या आहे. संविधानाला हे लोक भाजपचे लोक संविधानाला आतापर्यंत रोज एक एक भाजपच्या नेत्याकडनं संविधान बदलाच्या भाषा करत आहेत. यावरती हे लोक का बोलत नाही? संविधान बदलायचं आहे का? म्हणजे 400 पार संविधान बदलायचं करायचं आहे. दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट, 2014 मध्ये, 2012 मध्ये, सॉरी, 2012 मध्ये पृथ्वीराज चव्हाण म्हणजे महाआघाडीचे सरकार होती, त्या सरकारमध्ये टेक्स्टाईल पार्कचा 92 हेक्टरची जागा MIDC ला यवतमाळमध्ये दिलेली आहे. त्या 92 हेक्टरचा याच्यामध्ये आतापर्यंत टेक्स्टाईल पार्क का उभारण्यात यशस्वी आलेलं नाही आहे बीजेपी आणि शिवसेनेच्या सरकारला? मला एवढं उत्तर त्यांनी द्यावं.
टेक्स्टाईल पार्क उभारलेला नाही आहे आणि संविधान बदलण्याची भाषा करणार आहेत आणि ते संविधान बदलतील. आपण आंबेडकरी चळवळीतले आहात, काय सांगाल?
नाही ना, बिलकुल संविधान बदलणार नाही, असं काही होणारही नाही. हे जे आरोप करायला ते बिनबुडाचे आरोप करायला लागले. देशाचा प्रधानमंत्री सर्वसामान्य परिवारातून आहे नरेंद्र मोदी, आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे शेतकरी परिवारातून आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळे संविधान खतऱ्यामध्ये नाही, याचा पक्ष खतऱ्यामध्ये आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करतात. आम्ही जे बोलतो बाबासाहेबाला मानणारे लोक आहोत. सर्वसामान्य परिवारातील प्रधानमंत्री आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य परिवारातून आहे. त्यामुळे संविधानाचा मुद्दा हा या ठिकाणाचा नाही आहे. भारतीय संविधानाची अंमलबजावणी भाजप सरकार चांगल्या पद्धतीने करत आहे, त्यामुळे हा संविधानाचा विषय नाही आहे.
टेक्स्टाईल पार्कचा सुद्धा मुद्दा, टेक्स्टाईल पार्कचा मुद्दा अद्यापर्यंत
टेक्स्टाईल पार्कच्या अगोदर संविधान बदलण्याची जी भाषा आहे ती राजीव गांधी करत आहेत, याचे पूर्ण पुरावे आपल्याकडे आहेत आणि संविधान कोणीही बदलू शकत नाही. संविधान बदलणं काय एवढा सोपा विषय नाही आहे.
लावरे तो व्हिडिओच्या अनुषंगाने भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत ते मुद्दे सकट आणि प्रूफ सकट बोलण्याचा प्रयत्न करतायत. आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ता सुद्धा आहेत. काय सांगाल लोकसभेच्या अनुषंगाने? आपण एक महिला आहात, राजश्री पाटील मैदानात उतरलेले आहेत, काय सांगाल?
महिलांसाठी महिला जे कार्य करू शकते ते दुसरं कोणी करू शकत नाही. आम्ही कधीच विरोध भावना त्यांना केला नाही की कधीच कोणाला केला नाही. आणि आता जे 2-3 मुद्दे उत्पन्न झाले इथे की मुलींना इथं अधिकार नाहीये, मुलींनी फक्त रसाळीला यावं, तर ज्यांनी हा मुद्दा उत्पन्न केला ते विधितज्ञ आहेत आणि विधितज्ञ असून जर ते असं बोलत असेल, कायद्यानेच आम्हा मुलींना अधिकार दिला आहे की मुलगी ही 2 घरच्या चुली चालवते, 2 घरच्या चुली चालू शकते, 2 घर चालू शकते, तिचं आयुष्य पूर्ण आईवडिलांकडे जातं, लग्न झाल्यानंतर तिचे सासरचे जात असेल तर तिला म्हणजे तुम्ही माहेरचाही अधिकार देत नाही, सासरचाही देत नाही, हा कुठपर्यंत योग्य आहे? तर हे बोलणं खूप चुकीचं आहे. राहिला प्रश्न राजश्रीताईंनी इथून निवडून यायचं की नाही, तर त्या निवडून येणार, जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार. आणि दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न मोदीजींचा, मोदीजींनी माझं मत आहे त्यांना 370 साठी, माझं मत आहे त्यांना काश्मीर मुद्द्यासाठी, माझं मत आहे त्यांना जो मुद्दा इतके दिवस रखडून ठेवला होता राम मंदिरासाठी, माझं मत आहे सगळ्या गोष्टींसाठी मी मत देणार मोदीजींसाठी, कारण येऊन येऊन येणार कोण? बीजेपी शिवाय इथं आहेच कोण?
निश्चितच राम मंदिरासाठी आम्ही वोट करणार आहे असं बीजेपी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. हा जो मतदारसंघ आहे हा लोकसभा मतदारसंघामध्ये बंजारा बहुल भाग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि बंजारा समाजाच्या काय नेमक्या भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. आपण बंजारा समाजाचे एक वरिष्ठ नेते आहात, काय सांगाल?
नमस्कार.
विकासात्मक मुद्द्यावर बोलायचं म्हणजे राजश्रीताईंनी 80,000 महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार दिला आणि महिलांना सक्षम बनवले. आणि दुसरा पॉइंट म्हणजे शेतकऱ्यांविषयी बोलायचं म्हणजे हेमंत पाटील साहेबांनी पोफाळी सहकारी साखर कारखाना चालू करून उसाला रास्ता हमी भाव दिला आणि बेरोजगारांना रोजगार दिला, युवा लोकांना नोकरीच्या संधी दिल्या आणि युवा लोकांचं पण भलं केलं. म्हणजे महिला, युवा, शेतकरी आणि
सर्वच गोष्टी महिला
आणखी हा, तर या सगळ्या बाबतीत त्यांनी विकासात्मक पावले उचलली आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे त्यांचा असलेला ऍडमिनिस्ट्रेशन मधला असलेला प्रदीर्घ अनुभव, त्यांनी गोदावरी बँकेच्या त्या अध्यक्ष आहे, गोदावरी अर्बन बँकेच्या, आणि त्यांनी त्या बँकेचं जाळं नुसतं महाराष्ट्राबाहेरच विखुरलं नाही आहे, त्यांच्या प्रशासकीय हातोटी आहे त्यांच्यामध्ये.
87,000 महिला बचत गट.
निश्चितच सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आपल्याकडून, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल आपण, लोकसभेची निवडणूक चाललेली आहे, रणधुमाळी सुरू आहे, कार्यकर्ते तर सांगतायत की आमचा उमेदवार निवडून येणार, मात्र एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काय भावना आहे?
नाही, निश्चित सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही काही कुठल्या पक्षाचे नाही आहोत, सामान्य जनतेचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बोलूयात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सर्वप्रथम महायुतीचे आभार मानायला हवं की नारी शक्तीचा सन्मान म्हणून देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलेला संधी दिली आणि या ठिकाणी या बिलकुल सर्वांनी बोलायचं, प्रत्येकाला आपण संधी त्या ठिकाणी आम्ही सामान्य जनता म्हणून बोलतो. या देशामध्ये सर्वप्रथम वैचारिक गोंधळ जर कोणी माजविला असेल तर भाजप सेनेसोबत आपण सर्व त्याचे साक्षी आहोत. विधानसभा सोबत लढल्या गेली आणि सन्माननीय श्रद्धेय हिंदू सम्राट बाळासाहेबजी ठाकरेंनी सांगितलं की ज्या दिवशी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून मी बसेल म्हणे माझं शिवसेनेचं दुकान मी बंद करेल. काय झालंय? कोण बसलं त्याच्यासोबत? कोण बसलं?
बाळासाहेबांनी सांगितलं होतं की मी माझी दुकान बंद करेल, यावर काय सांगाल? निष्ठावंत कार्यकर्ता.
दादांना आता सांगितलेलं आहे, सगळ्यात आधी पक्ष, सर्वात आधी मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो. सगळ्यात पहिले बीजेपीनं 2019 वाजता, 2019 ला सकाळी 4 वाजता उठून पहाटेचं शौचालय न करण्यापूर्वी राज्यभवनामध्ये जाऊन त्यांनी पुन्हा सोबत शपथविधी घेतली होती. आता मला तुम्ही ते सांगा, त्याच्यानंतर 2019 8 दिवसाची सरकार एक अल्पमताची सरकार म्हणून होती, त्याच्यानंतर पुन्हा अजित पवार त्या ठिकाणी आले. एक तर या ठिकाणी मणिपूरचा मुद्दा कोणीच बोलत नाही, मणिपूरच्या महिला ज्याच्यावरती कोणी बोलत नाही, रोजगारावरती बोलत नाही, महागाईवरती कोणी बोलत नाही आणि हे स्थानिकचा मुद्दा आणत आहे, कास्तावर बोलत नाही. आज कॉटन सिटी म्हणून यवतमाळ जिल्हा या ठिकाणी पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. कॉटन जिल्हा, कॉटन सिटी म्हणून या ठिकाणी आले तर आतापर्यंत किती टेक्सटाईल पार्क या ठिकाणी आलेला आहे, मला हे प्रश्न विचारायचा आहे.
निश्चितच यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादक जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा झालेल्या आहेत. त्यांनी सांगितलंय की आपण मुद्देसूद बोलत नाही आहेत, शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
भाऊ, शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, शेतकऱ्याला मानधन सगळे भेटलेलं आहे. विशेष म्हणजे आता प्रत्येकाच्या शेतकऱ्याला आणि खात्यामध्ये पैसे आले, आतापर्यंत कधी आले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भाऊ, इलेक्ट्रिकची मोटर आली, सोलर आली, डीपी आली. आणि राहिला मुद्दा मणिपूरचा. हमारे बड़े भाई अनिल भाई ठाकुर बोलते हमके बचपन में कि भाई कश्मीर में अपन खरमुरे नहीं बेच सकते, हमारा हिंदू काटा जा रहा, मारा जा रहा, खत्म हो रहा. अरे ओ अनिल भाई कहाँ गए? अरे हिंदू का कत्ल हो रहा, ऐसे बोलते थे. अरे ओ बाला साहब ठाकरे हिंदू के सम्राट, उन्होंने बोला कि 370 हटाओ, राम मंदिर बनाओ, और अब देश के पंतप्रधान मोदी जी ने बनाया. बाला साहब का टकरा पूर्ण होगा. हम बाला साहब की औलाद है, हम मानते हैं समाज को.
निश्चितच आपण सांगितलं होतं की खरमुरे सुद्धा काश्मीरमध्ये विकू शकत नाही.
एक मिनिट, मी आता स्पष्ट सांगतो की काश्मीरची जी अवस्था आहे, मला बोलू द्या. तुम्ही 2014 नंतर पैदा झालेले भाजपवाल्या, हे जे भाजप आहे, एक मिनिट, हे जे भाजप आहे हे 2014 नंतर पैदा झाली. 2014च्या पूर्वी भाजपमध्ये नव्हते. मग थांब, बोलू दे ना, बोलू दे ना, बोलू दे.
सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, सर्वांना बोलण्याला मिळेल. शांत राहा, शांत राहा.
काश्मीरची 370 कलम हटलेली नाही, फक्त एक कॉलम हटलेला आहे. जर काश्मीरची 370 कलम हटली तर किती भाजपवाल्यांनी तिथं प्लॉट घेतला, कोणत्या नेत्यांनी, कोणत्या मंत्रीनं, मला दाखवा. जाऊ द्या, काश्मीर झालं.